सो मंडळी हे बघा, <laughs> पप्प्या पळत. ॲक्च्युली नवीन घर बांधण्याच्या तयारीत हा माझा मित्र सदा. सो जुनो मीटर काढून एका फळीवर ठोकूचा, त्याच्यामुळे माझ्याकडे इलेलो हा. आणि आज मी गावात इलोय. सो आज बघते, ट्राय करते. पकड, ह्या दाखव असा. जवळ दाखव या. ओके, आता फळी बनवायची हा. खेळ खेळत काका काहीतरी गायब झाले असं, त्याच्यामुळे. मंडळी आता हे दोन लावायचे आहेत. शॉर्टकट करवतीन कापण्यापेक्षा आम्ही चाचणी घेतली, अशी मारली, दोन तुकडे झालेले असत व्यवस्थित.
बब्बो आता टाकू आधी शिजला का बघ माई.
आता
हो
हो
पत्रावळी आणा. हो पत्रावळी मी आणू काय दोन मी ते लिहू बाबू ता लिहू.
होय तर लिवलंय लिवलंय.
दोन
आता हातोडो बजरंग बली की जय.
टाकावं लागतं रे दोन पत्रावळी लागतली तेव्हा.
जवळ आहे.
उद्या आणि
वन ठोक.
बरं झालं ना.
हम्म.
पाणी येतं आता पाणी
हम्म.
म्हणजे काय ती बघा.
खेळायचं बॉक्स हे दाखव, फळी दाखव आपली.
ते भरलं ना
तुमच्या
आम्ही बाई कोणाक
चिकनच्या टायमाक कमी माणसं आणि
हा हा वडा खाऊन जास्त
हा.
ओके,
गाडयेचा जमातही सांगा.
बाई बाकी कोणाक नाही सांगलास माहित ना वरती
तरी चाला.
आता
सगळ्या चांगले आता तो वांगे जातो.
एक खेळ इकडे. मंडळी पहिल्यांदा जसं काम करते व्यवस्थित झटपट,
एका कोणतरी बाकी सगळं बनवता सांग.
सांगा.
सदानंद पाटील यांच्या घरासाठी.
उलटी करते.
केलंय मी खावा आता खा.
ओके ठीक आहे ना ओके एवढा.
हम्म.
बाकी सगळी मी सगळी खाणार. राहून अर्धा अर्धा पाकिट नाही तर एक पाकिट दहा रुपये सगळा.
आतमध्ये बसतली.
अरे ही झाड आहे ना तुझी फळी,
हम्म, ठीक आहे.
त्याच्यामुळे ही लई झाड आहे त्याच्यापेक्षा.
ओके चालेल. चालेल चालेल ठीक आहे.
चालेल ना, बघ नाही तर म्हणजे म्हणजे मी
चालेल. नाही परत घेऊन येईन ना मी इकडे.
तासून देऊ काय?
नको राहून दे.
हे दोन सामान होते पण ते काय माहिती
आणि जरा ह्याच्यातला वाटा ठेवा आणि पप्पाच भाकरी करून द्यावा त्यांनी.
असं करून देऊ का तुका अर्ध?
हां, ते खाली यायचं पाच आव्हान घालायचं बघ.
पाणी घालावाय वाटात घाला आणि त्या पुरा सुका सुका शिजवा.
चावरान एवढं नाही होत रे.
जा ना झालं. पप्पा करायला घ्यावं लागतं.
चावरान चावरान
येता बघ. दोन कर त्याचे.
एक कोणा खावा नको असली तर ठेवून द्यावा, टाकू नको मी खाईन उद्या.
चावरान म्हणतो त्याका. बस
टाव टाक.
ओके. बघ आता
हम्म.
बघ हे बाबा ना, बघ नंतर नाव ठेवू नको. करून दिले का तरी झटपट. खयची मिस्त्री म्हणून सांगशील.
भावल्यान चिकन आणूक सांगा लक्षात.
आहे ना?
मधीच काय लागली तर फोन करतो. चिकन आणूक सांगा. अर्धा किलो.
बस
चिंच भेटली तर घेऊन येवा.
बस वरती इली रे फळी बाप्या.
हम्म, ओके.
रेडी. मीटरसाठी फळी रेडी झालेली असा. Okay bye bye.